आमदार नितेश राणे यांनी कणकवली तालुक्यात हरकुळ इथं वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त घरांची पाहणी केली. यावेळी त्यांनी आपल्या सरकारच्या माध्यमातून विशेष सवलत या नुकसानग्रस्तांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिलंय. कोकण विभागाचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के लागलाय. कोकण विभागातील मुलींचे अठ्ठ्याण्णव पूर्णांक साठ टक्के उत्तीर्ण होण्याचं प्रमाण आहे, तर मुलांचं शहाण्णव पूर्णांक बेचाळीस टक्के आहे. त्यामुळे कोकणातही उत्तीर्ण होण्यात मुलींनीच बाजी मारली आहे. सिंधुदुर्गचा एकूण निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के लागलाय. रत्नागिरीचा एकूण निकाल सत्त्याण्णव पूर्णांक शून्य सात टक्के इतका लागलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग आणि वैभववाडीचा निकाल शंभर टक्के लागलाय. मालवण नव्याण्णव पूर्णांक वीस टक्के, सावंतवाडी नव्याण्णव टक्के, वेंगुर्ला अठ्ठ्याण्णव पूर्णांक एकोणचाळीस टक्के, कणकवली अठ्ठ्याण्णव पूर्णांक सतरा टक्के, कुडाळ सत्त्याण्णव पूर्णांक एकोणसत्तर टक्के, देवगड शहाण्णव पूर्णांक नव्वद टक्के, तर सिंधुदुर्गात नव्याण्णव पूर्णांक शून्य आठ टक्के मुली उत्तीर्ण झाल्यात, तर सत्त्याण्णव पूर्णांक एकोणसाठ टक्के एवढे मुले उत्तीर्ण झाली आहेत. रत्नागिरीचा एकूण निकाल सत्त्याण्णव पूर्णांक शून्य सात टक्के लागलाय. खेडचा नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के, गुहागर अठ्ठ्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के, राजापूर अठ्ठ्याण्णव पूर्णांक अकरा टक्के, मंडणगड अठ्ठ्याण्णव पूर्णांक शून्य सहा टक्के, रत्नागिरी सत्त्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के, लांजा सत्त्याण्णव पूर्णांक सहासष्ट टक्के, चिपळूण शहाण्णव पूर्णांक शून्य तीन टक्के, संगमेश्वर चौऱ्याण्णव पूर्णांक शहाण्णव टक्के, दापोली चौऱ्याण्णव पूर्णांक पंधरा टक्के इतका एकूण रत्नागिरीचा निकाल लागलाय. तर अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के एवढं मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण आहे, तर पंच्याण्णव पूर्णांक शहात्तर टक्के इतकं मुलांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण आहे. सुप्रसिद्ध क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांचा मुलगा अर्जुन तेंडुलकर यानं मंगळवारी सकाळी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील मंदिराला भेट देऊन श्री दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. अर्जुन तेंडुलकर येणार याची कोणालाही कल्पना नव्हती. अचानक त्यानं इथं भेट देऊन दत्तचं दर्शन घेतलं. दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी त्यांना दत्त महाराजांच्या प्रतिमेची भेट देण्यात आली. छोट्या पडद्यावरील बिग बॉस मराठी या कार्यक्रमाला प्रेक्षकांची पसंती मिळते. या कार्यक्रमाचे चार सीझन प्रेक्षकांच्या भेटीला आलेत. आता लवकरच या कार्यक्रमाचा पाचवा सीझन येणार आहे. Bigg Boss Marathi season five या कार्यक्रमाचा नुकताच प्रोमो रिलीज करण्यात आलाय. या प्रोमोमध्ये अभिनेता रितेश देशमुख दिसत आहे. बिग बॉस मराठी या कार्यक्रमाचा नवा सीझन महेश मांजरेकर नाही तर रितेश देशमुख होस्ट करणार आहे.